आज आपण परफेक्ट अचूक प्रमाण वापरून ढोकळ्याचं प्रिमिक्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. ढोकळा बनवताना फुगला जात नाही, तसेच तो चपटा बनतो आणि आपल्याला जसा हवा तसा ढोकळा बनला जात नाही. तर मी सांगितलेले प्रमाण वापरून प्रिमिक्स बनवून ढोकळा बनवला तर ढोकळा तुम्हाला जसा हवा तसा बिना झंझटचा बनला जाईल. तसेच प्रिमिक्स बनवून ठेवल्यास जेव्हा हवे तेव्हा प्रिमिक्स घेऊन ढोकळा बनवूही शकता. चला तर प्रिमिक्स बनवण्यास घेऊयात. आता प्रिमिक्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. हरभरा डाळ घेऊयात. हरभरा डाळ वाटी प्रमाणात 4 वाटी आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो हरभरा डाळ आहे. तांदूळ 2.5 वाटी आहे आणि वजनी प्रमाणात 30 ग्रॅम घेतले आहे. 1 वाटी उडीद डाळ वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहे. साखर 1 वाटी घ्यायची आहे. सोडा 3.5 चमचे आहे, वजनी प्रमाणात 25 ग्रॅम आहे. लिंबू सत्व याला सायट्रिक ॲसिड हे बोलतात, हे 5 चमचे आहे, वजनी प्रमाणात 30 ग्रॅम आहे. मीठ 6 चमचे, वजनी प्रमाणात 35 ग्रॅम घ्यायचं आहे. पिवळ्या कलरची एक डबी 10 रुपयाला भेटते. कलर हा लेमनच कलर घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साहित्य दिले आहे, तिथे जाऊनही तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व धान्ये म्हणजेच हरभरा डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ हे दळून घेऊयात. शक्यतो हे घरगुती चक्कीतूनच दळून घ्या. मी माझ्या घरगुती चक्कीमधूनच दळून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात साखर आणि लिंबू सत्व बारीक वाटून घेऊयात. हे आता चाळणीमध्ये ओतूयात. याच्यातच मीठ, सोडा आणि कलरची पुडी घालून चाळणीतून गाळून घेऊयात. म्हणजे सोडा, साखर, कलर, लिंबू सत्व आणि मीठ चांगले मिक्स होईल. मिक्सरमधून बारीक न झालेले साखरेचे खडे वरती राहिले आहेत. हे बारीक वाटून नंतर याच्यात मिक्स केले तरी चालेल. सर्व पीठ चांगले मिक्स करून घेऊयात. हे आपले ढोकळ्याचे प्रीमिक्स परफेक्ट तयार झाले आहे. हे आता हवाबंद डब्यात किंवा बरणीत ठेवून देऊयात. जेव्हा आपल्याला ढोकळा बनवायचा असेल तेव्हा प्रीमिक्स घेऊन ढोकळा कसा बनवायचा, तर आता प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा ते पाहूयात. ढोकळा बनवण्यासाठी कढईमध्ये पाणी ओतून गरम होण्यास ठेवूयात. इथे बाउलमध्ये 3 वाटी प्रीमिक्स घेऊयात आणि थोडे थोडे पाणी ओतून एकाच दिशेने फिरवून घेऊयात. हे पहा, खूप छान पिवळा कलर आला आहे. खूप पातळ किंवा खूप दाटसर पीठ बनवायचं नाही, या प्रकारे बनवून घ्यायचं. केक टिनला तेल लावून घेऊयात, म्हणजे ढोकळा खाली चिकटला जाणार नाही.
आता तयार प्रिमिक्स ओतून कढईमध्ये ठेवून वरती झाकण लावून हाय फ्लेमवरती 15 मिनिटे आणि नंतर मीडियम फ्लेमवरती 5 मिनिटे शिजवून घेऊयात. सर्वांच्याच गॅसची फ्लेम सारखी नसते, त्यामुळे टायमिंग थोडं कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही 20 मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करून पहा. आता आपला ढोकळा बनून तयार आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आता पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालूयात. तेल गरम झाल्यावरती अर्धा चमचा राई, मिरची आणि कढीपत्ता घालूयात आणि थोडंसं पाणी ओतूयात. 4 चमचे साखर घालूयात. साखर वितळल्यावरती आणि साखरेचे पाणी थंड करून नंतरच आपण ढोकळ्यावरती पसरवून घेऊयात. छान असा परफेक्ट प्रिमिक्सपासून ढोकळा बनवून तयार आहे. तुम्हाला सकाळच्या वेळी घाई गडबडीत ढोकळा बनवण्यास वेळ नसतो, तर तेव्हा तयार बनवून ठेवलेले प्रिमिक्स घेऊन झटपट अवघ्या 15 मिनिटात ढोकळा बनवून तयार होतो. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.